तिच्या आजाराची ट्रीटमेंट घेण्यासाठी आली. तिला यकृताचा विल्सन्स डिसीज नावाचा गंभीर आजार होता. जेव्हा ती अत्यावस्थ झाली तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिच्या आईवडिलांनी तिला नागपूर एम्समध्ये दाखल केले. तिथे सुद्धा ती ट्रीटमेंट शक्य नव्हती आणि मग त्यावेळेला त्यांच्या मदतीला धावून आले ते मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष. तिथून मुख्यमंत्री कक्षातील माननीय मुख्यमंत्री कक्षातील श्रीयुत पाटणकर यांनी त्यांना वाडिया हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायसाठी अतिशय मदत केली आणि अशी ती मुंबईला येऊन पोचली. तिचा जो आजार आहे ज्याला विल्सन्स डिसीज असं म्हणतात, तिथं त्यामध्ये यकृत, मेंदू आणि मूत्रपिंड यामध्ये तांब्याचं प्रमाण खूप वाढतं. हां, कॉपर तांब्याचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यानी मुलं सिरियस होतात. आणि सगळ्यात शेवटचं पण अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे देवांशीचे आई वडील देवांशीचे आई वडील, मामा, आत्या सगळे लिव्हर द्यायला पुढे झाले होते आणि शेवटी आम्हाला तिच्या आईचं लिव्हर मॅच झालं, जे बेस्ट मॅच झालं ते आपण केलं.
नमस्कार, मी रवींद्र गावंडे, माझी मिसेस मीनाक्षी रवींद्र गावंडे आणि माझी मुलगी देवांशी रवींद्र गावंडे. हिला लिव्हरचा आजार सांगितला होता. हिला नागपूर येथे ॲडमिट केलेले होते. तिथं लिव्हरचा आजार हिला सांगितला होता, हिचे लिव्हर खराब झाले म्हणून. आणि तिथं आमचे श्रुतीताई मॅडम भाजप कार्यकर्ता आणि अमोल भाऊ पाटणकर सर यांनी आम्हाला तिथून मुंबई वाडी हॉस्पिटल इथं ॲडमिट केलेलं आहे. इथं ॲडमिट केल्याच्यानंतर पण इथं पण तिचं लिव्हरच्या टेस्ट झाल्या. लिव्हरच्या टेस्ट झाल्यानंतर इथं पण लिव्हर खराब झाले म्हणून सांगितले होते. तर नंतर मग लिव्हर देण्यासाठी माझ्या टेस्ट केल्या, माझं मॅच नाही झालं. मग तिच्या आईच्या लिव्हर टेस्ट केल्या, तिच्या आईचे लिव्हर मॅच झाले आणि लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशन चांगले झालेले आहे. याच्या आधी तिला चालता येत नव्हतं, फिरता येत नव्हतं, जेवण पण करत नव्हती. आता तिला चालता येते, फिरता येते, जेवण पण करते, हसते खेळते, मस्त ओके आहे. आणि लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशन बी सक्सेस झालेलं आहे. डॉक्टर प्रज्ञा बेंद्रे आणि डॉक्टर अभिषेक सर आणि doctor Grace Mirza sir, liver transplant team, doctor surgeon Wadia hospital एकदम चांगली टीम आहे आणि वाडिया हॉस्पिटल बी पण एकदम खूप मदतीसाठी ओके आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.